तथागत गौतम बुद्ध यांची आज जयंती. या निमित्तानं Kolhapur आतील साळोखे पार्क इथल्या भारतनगरात धम्मचक्र बुद्ध विहारच्या वतीनं विविध उपक्रम पार पडले. सोमनाथ घोडेराव यांनी उपस्थितांना धम्मदेशना देऊन बुद्ध पौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या. भगवान गौतम बुद्धांचा जन्म इसवी सन पूर्व 6व्या शतकात लुंबिनी इथल्या राजमहालात झाला. राजा सिद्धोजन आणि महामाया यांच्या पोटी जन्मलेले सिद्धार्थ म्हणजेच गौतम बुद्ध हे प्रचंड बुद्धिमान आणि पराक्रमी होते. सर्व सुख ऐश्वर्य असतानाही गौतम बुद्धांनी सर्वस्वाचा त्याग केला. ज्ञान आणि सत्याच्या शोधासाठी ते राजमहालातून बाहेर पडले. बोधगया इथं त्यांनी सर्व ज्ञान घेतलं आणि सारनाथ इथं त्यांनी पहिला उपदेश दिला. बौद्ध धर्मियांसाठी गौतम बुद्ध हे आदरस्थान आहेत. साळोखे पार्क इथल्या भारतनगरमध्ये धम्मचक्र बुद्ध विहारच्या वतीनं आज तथागत गौतम बुद्ध यांची जयंती साजरी झाली. उपस्थित महिलांच्या हस्ते गौतम बुद्धांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. तर धम्मचक्र बुद्ध विहारचे अध्यक्ष सोमनाथ घोडेराव यांनी उपस्थितांना धम्मदेशना देऊन बुद्ध पौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या. नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या सहकार्यातून भारतनगर परिसरात 3 मजली धम्मचक्र बुद्ध विहाराचं बांधकाम सुरू आहे. पुढील 2 महिन्यात या वास्तूचं उद्घाटन करणार असल्याचं सोमनाथ घोडेराव यांनी सांगितलं. दरम्यान प्रकाश अंगरखे यांनी बुद्ध त्यांचा धम्म याविषयी मार्गदर्शन केलं. तर उपस्थितांना खीर प्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी अनिल जाधव, विनोद शिंदे, गणेश जाधव, संग्राम सोनवणे, रोहन वाघमारे, सदा सांगावकर, डॉक्टर सिद्धार्थ घोडेराव, सुरेश गायकवाड, शकुंतला जाधव यांच्यासह बौद्ध उपासक उपासिका उपस्थित होत्या. Kolhapur बौद्ध समाजातर्फे शिवाजी पेठेतील वेताळ गार्डनमध्ये गौतम बुद्ध जयंती साजरी झाली. यावेळी पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांच्या हस्ते भगवान गौतम बुद्धांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी धम्मध्वजारोहण, त्रिशरण, पंचशील, सामूहिक बुद्ध वंदना, धम्मदेशना, धम्मपालन गाथा पठण करण्यात आली. बुद्ध विचारांच्या आचरणानं मानवी जीवन सुखी समृद्ध होईल असं मत पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांनी व्यक्त केलं. यावेळी भारती पाटील, निवास सूर्यवंशी, राहुल सडोलीकर, अध्यक्ष अमोल कुरणे, संभाजी चौगुले, संचिता ठोंबरे, रवींद्र कुरणे, राज कुरणे, तेजस्विनी वाघे, वंदना कुरणे, डॉक्टर प्राजक्ता सूर्यवंशी, अंजना धनवडे, प्रज्ञा पोवार, सारिका कांबळे, सुमन कुरणे उपस्थित होते.